रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
मुठभर रक्षा श्रद्धेसाठी, उर्वरित पर्यावरणासाठी इचलकरंजी मनपाचा स्तुत्य उपक्रम. इचलकरंजी मनपाचा स्तुत्य उपक्रम. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सौजन्याने आणि दीपस्तंभाच्या सहकार्याने पंचगंगा स्मशानभूमीमध्ये उभे केलेले रक्षाकुंड तेथील कर्मचाऱ्यांच्या हस्ते दोन दिवसापूर्वी लोकार्पण करण्यात आले. मुठभर रक्षा श्रद्धेसाठी, उर्वरित पर्यावरणासाठी हे ब्रीदवाक्य घेऊन नदी प्रदूषण थांबवण्यासाठी काहीतरी केले पाहिजे या उद्देशाने एकत्रित आलेल्या महानगरपालिका आणि दीपस्तंभाच्या माध्यमातून दोन रक्षाकुंडांची निर्मिती केली होती. सुरुवातीला लोक रक्षा कुंडात टाकायला तयार नव्हते, पण सलग महिनाभर अविरतपणे जनप्रबोधन करून लोकांना समजावून सांगितले तेव्हा आता कुठे सर्वजण रक्षा कुंडात टाकतात. पण आता ते दोन्ही रक्षाकुंडही खराब झाले होते, त्यामुळे आता नवीन दोन रक्षाकुंड तयार केले आहेत आणि खाली एक मोठा हौदही केला आहे. त्यामुळे ही रक्षा आठवड्यातून एकदा उचलली तरी चालणार आहे. ही रक्षा महापालिकेच्या माध्यमातून घंटागाडीने उचलली जाते आणि भगतसिंग उद्यान येथे साठवली जाते आणि त्याचा खत म्हणून वापर केला जातो. आजूबाजूचे काही शेतकरी ही रक्षा घेऊन जातात.